मधल्या वेळेत छोट्या मोठ्या भुकेसाठी मस्त असे बटाट्याचे बॉल खूप भारी लागतात आणि छोटी मोठी भूक त्याचबरोबर चमचमीत खावंसं वाटेल ना, त्यावेळेस फक्त 3 ते 4 बटाट्यापासून मस्त छान असा चटकदार नाश्ता तर पटकन पण तयार होतो, चवीला पण मस्त लागतो आणि मुलांचा स्पेशली खूप आवडत आहे. इथे आमचा रिहू अभ्यास करतोय, त्याला लागलेली आहे छोटीशी भूक. तर या छोट्याशा भुकेसाठी ना मी त्याला मस्त बटाट्याचे बॉल बनवणार आहे. तर ते कसे, चला व्हिडिओमध्ये आपण पाहूया. तर इथं मी 4 ते 5 बटाटे घेतलेत आणि त्याला आता सोलून घेणार आहे. त्याच्यावरचं जे कवर आहे ते काढून घ्यायचं आणि असे सोलून झाल्याच्यानंतर त्याला पाण्यामध्ये टाकून द्यायचं, कारण बटाटा बघा आपण जर असाच ठेवला ना तर काळा पडतो. त्याच्याकरता बटाटा सोलून झाला की लगेचच पाण्यामध्ये टाकायचा. बटाटे सोलून झाल्याच्यानंतर त्याला किसून घ्यायचं आहे. तर मीडियम साईजच्या किसणीने याला किसून घ्यायचं. मस्त लांब लांब छान असे धाग्यासारखे त्याचे बटाट्याचा किस पडतो, लांब सडक मस्त दिसतो पण तो. तर इथं बघा मी बटाटा पाण्यामध्येच किसून घेते, कारण बटाटा सांगितल्याप्रमाणे लगेच लाल पडतो. पाण्यामध्येच तो किसून घ्यायचा म्हणजे मस्त पांढरा शुभ्र तसाच तो राहतो. बटाटा किसून झाल्याच्या नंतर बघा किती स्टार्च जमा झाले. तर या स्टार्चला आपण स्वच्छ केलं नाही ना तर मग जो नाश्ता बनवणार आहे तो आपला कुरकुरीत होणार नाही. त्याकरता याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि एकदम म्हणजे बटाट्याचा पूर्ण स्टार्च काढून टाकायचा. तर इथं बघा 3 ते 4 पाण्याने मी मस्त बटाटा धुतलाय, म्हणजे किसलेला बटाटा स्वच्छ धुवून घेतलाय. छान असा कडक झालेत बघा हे बटाट्याचे पाते, प्रत्येक किस कडक झालाय मस्त. त्याला तसंच पाण्यामध्येच राहू द्यायचं. आणि आता एक कढई घ्यायची, कढईमध्ये तेल टाकायचं, त्याच्यामध्ये टाकायचं जिरं. जिरं तडतडलं की हिरवी मिरची. तर इथे थोडासा नाश्ता मी जास्त बनवणार आहे म्हणून जास्त मिरची घेतली. त्याचबरोबर कट केलेला कढीपत्ता, बारीक कढीपत्ता कट करून घेतलाय आणि कुटून घेतलेली लाल मिरची. तसंच याच्यामध्ये जाणार आहे तीळ, अद्रक लसूणची पेस्ट, त्याचबरोबर जिरा आणि धन्याची पावडर, तसंच बारीक चिरलेली कोथिंबीर. मस्त मसाला परतवून घ्यायचा आहे. हा मसाला भाजताना ना खूप खमंग वास सुटतो. आता मसाला भाजून झालाय, याच्यामध्ये मी पाणी टाकलंय. तर इथे 1 ते 1.5 गिलास पाणी टाकायचं आपल्याला, त्याचबरोबर चवीनुसार मीठ. पाण्याला थोडीशी उकळी फुटली की त्याच्यामध्ये जाणार आहे बारीक रवा. रवा जर तुमच्याकडे बारीक नसेल तर थोडासा मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घ्या, मस्त बारीक होतो. रवा टाकून झाल्याच्या नंतर 2 ते 3 मिनटं त्याला परतवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये बटाट्याचा किस आपल्याला टाकून द्यायचा आहे. तर हा किस बघा किती पांढरा शुभ्र आहे, मस्त राहतो पाण्यामध्ये ठेवल्याच्या नंतर.
किस टाकून झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा छान मस्त व्यवस्थित असं मिक्स करायचे. पूर्ण मिश्रण एकजीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेतल्याच्या नंतर त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचे. झाकण ठेवून एक 6 ते 7 मिनटं याला मस्त वाफवून घ्यायचे, म्हणजे बटाटा व्यवस्थित शिजला जाईल. झाकण काढून घेऊया. बघा बटाटा मस्त शिजलाय, मिश्रण छान असं तयार झालंय. याच्यावरती चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून द्यायची आणि हे मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचे. जोपर्यंत हे कढईपासून वेगळं होत नाही ना तोपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तर एक 5 ते 6 मिनटं या मिश्रणाला मी सतत मिक्स करत राहिले आणि छान असा गोळा तयार झालाय. बघा कढईपासून तो वेगळाही होतोय. आता याला आपण कढईच्या बाहेर काढून घेऊ, म्हणजेच एका परातीमध्ये काढून घ्यायचं आणि ही परात फॅन खाली नेऊन ठेवून द्यायची, म्हणजे पटकन थंड होतं आणि नाश्ता फटाफट तयार होतो. आणि जर आपण गरम गरम जर नाश्ता तयार करायला लागलो ना तर हा नाश्ता तयार होत नाही, कारण आपल्याला याला पिठासारखं मळून घ्यावं लागतं. फॅन खाली परात नेऊन ठेवल्यामुळे मी पटकन मिश्रण थंड झाले. आता याला मस्त मळून घ्यायचं. हाताने छान जोर देत आपल्याला हे मिश्रण मळून घ्यायचे, म्हणजे आपण जेवढे काही त्याच्यामध्ये मसाले टाकलेत, बटाटा टाकलाय, रवा टाकलाय, तो मस्त एकजीव होईल. आता इथे मग बघा मी छान मिश्रण मळून घेतले, मस्त गोळा झालाय त्याचा तयार. आता याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचंय. मी हातावरती पण थोडंसं तेल लावून घेतलंय आणि या गोळ्याला पण तेल लावून घेते आता. म्हणजे काय होतं, आपल्या हाताला चिकटलं जात नाही या नाश्ता तयार करताना, व्यवस्थित आपल्याला याचे बॉल्स तयार करता येतात. परफेक्ट असं मिश्रण झालंय आपलं बघा, मस्त मऊसूद, जराही हाताला चिटकत नाहीये. छान असं छोटे किंवा मोठे गोळे तयार करायचे, मस्त हातावरती प्रेस करायचे. आता इथं बघा मी छोटे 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 किंवा मोठे दोन्ही आकाराचे बनवलेत, काही छोटे बनवलेत काही मोठे बनवले, जसे जमतील तसे. आणि आता याला फ्राय करून घ्यायचे. तर इथे एक साईडला मी तेल गरम करायला ठेवले, मस्त कडकडीत तेल गरम झाले. आता याला तेलामध्ये टाकायचे आणि छान असं फ्राय करून घ्यायचे. तर हे बटाटे की नाही मस्त कुरकुरीत होईपर्यंत, सॉरी बटाटे बोलले मी, <laughs> बटाटे नाही बटाट्याचे बॉल मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे. तर सतत आपल्याला हलवत राहायचं, म्हणजे काय होतं वरची बाजू खालची बाजू दोन्हीही बाजू मस्त गोल्डन ब्राऊन होतात. आता इथे बघा छान असे बटाट्याचे बॉल झालेले आहेत फ्राय, मस्त गोल्डन कलर पण आलाय त्याला छान.
त्याला एखाद्या जाळणी म्हणजे गाळणीमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे काय होतं, एक्स्ट्राचं ऑइल निघून जातं. बघा, कुरकुरीत असा आवाज येतोय त्याचा. पुन्हा एकदा दुसरी बॅच मी फ्राय करायला घेतली. तर आपण हे बटाट्याचे जे बॉल आहेत ना, ते एकदाच खूप सारे टाकून फ्राय करून घ्यायचे नाहीत, नाहीतर ते नरम राहतात तसेच तेलामध्ये. तर थोडे थोडे करून आपल्याला फ्राय करून घ्यायचेत. तर 2 ते 3 बॅचेसमध्ये मी सर्व बटाट्याचे बॉल तयार करून घेतलेत. मस्त कुरकुरीत झालेत, वरच्या बाजूने कुरकुरीत आणि आतल्या बाजूने एकदम सॉफ्ट. खूप छान लागत होते. याला तुम्ही कोथिंबीरीच्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. लहान मुलांना तर सॉसबरोबर खूप आवडतात. तर येऊन हे सॉसबरोबरच खाल्ले, मस्त ताव मारून खात होता, छान लागत होतं त्याला. तर या बॉलला ना आपण तोडून बघूया. आतल्या बाजूने बघा किती सॉफ्ट झालाय. थोडंसं जवळून दाखवते तुम्हाला. एक बॉल तोडून दाखवते. बघा, मस्त क्रिस्पी झालाय आणि आतून अगदी सॉफ्ट. छान कोथिंबीरची चटणी बनवली, सोबत टोमॅटोचं सॉस. तर नक्की ट्राय करा.